बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. समृद्धी महामार्गाप्रमाणे शक्तिपीठ मार्गाचाही विरोध मावळेल. महामार्ग हे विकासाचं गेम चेंजर म्हणून सिद्ध होतात असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री Eknath शिंदेंनी हा विश्वास व्यक्त केलाय. मराठवाड्यासाठी 11 जलसिंचन योजनांना मंजुरी देण्यात आल्याचं देखील Eknath Shinde यांनी म्हटलंय. तर महामार्ग हे विकासाचं गेम चेंजर म्हणून सिद्ध होतात. समृद्धी महामार्गानं हे सिद्ध केलंय. सुरुवातीला समृद्धी महामार्गाला देखील विरोध होता. समृद्धी सारखाच शक्तिपीठ महामार्गाचा विरोध हळूहळू मावळेल असा आशावाद उपमुख्यमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री Eknath Shinde यांनी नांदेडमध्ये व्यक्त केला आहे.
तुम्हाला एकच सांगतो, अशा बातम्या खूप चालू आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार, लाडका भाऊ बंद होणार. हे तुम्हाला मी सांगतो, ज्या योजना आम्ही सुरू केल्या सरकारने सर्वसामान्यांच्या जीवनाला आधार देण्यासाठी, त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत, बंद होणार नाहीत, एवढं मी सांगतो.